तथागत भगवान गौतम बुद्धांचा. आपला आवाज थायलंडला पोहोचला ह्याच्या अगोदर बाजू पाठवायचे आपल्याला. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, संविधानाचा, संविधानाचा. आजच्या ह्या धम्मध्वज प्रतिष्ठापना आणि जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त आपल्या या दहा एकर जागेवर आपण नवीन बौद्ध महाविहार स्थापन करणार आहोत. आणि आज पन्नास फूट उंचीच्या धम्मध्वज स्थापनेसाठी आपल्यामध्ये थायलंडवरून उपस्थित असलेले भंतेजी पट्टरखून फ्रंटांग थायलंड हे भंतेजीचं नाव आहे. आणि हे भंतेजी तुम्हाला माहीत व्हायला पाहिजे की भंतेजी कोण आहेत. यांचं थाई टेम्पल आहे आपलं बोधगयेला. ज्यावेळेस आपण टेम्पलमध्ये एंट्री करतो आपल्या मेन त्याच्या उजव्या हाताला, आणि थायलंडमधील जे काही कार्यक्रम भारतामध्ये आपण राबवतो त्या कार्यक्रमाचे हे मुख्य प्रशासकीय अधिकारी हे भंतेजी आपले आहेत. आणि आपल्या परभणी जिल्ह्याचं धम्म चळवळीत नाव पूर्णा पूर्णेवरून परभणी, परभणीहून मराठवाडा, मराठवाड्याहून महाराष्ट्र, महाराष्ट्रातून भारत आणि भारताच्या पलीकड ज्यांनी धम्म चळवळ जिवंत ठेवली आणि अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत उपगुप्त महाथेरोजी या कार्यक्रमाला प्रमुख आणि जे विहार आपलं निर्माण होणार आहे त्याच्यामध्ये माझ्यासोबत खांद्याला खाऊ खांदा लावून या टेम्पलच्या उभारणीसाठी राहणार उभं राहणार आहेत असे आमचे सिने अभिनेते धम्मदूत गगन मलिकजी, आमचे भंते परभणीचे मुदितानंद थेरोजी, भदंत मोगलांजी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुतगिरणीचे चेअरमन आणि ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव यांच्या विचाराचा, चळवळीचा वारसा पुढे नेणारे आमचे काका डॉक्टर सिद्धार्थदादा भालेराव या मंचावर एक आपण मुंबईहून असे आवाज आपला महाराष्ट्रभर चळ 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 चलवतात. संपादक आपले बबन कांबळे साहेब होते, ते वारले दोन वर्षापूर्वी, पण सम्राट पेपर जिवंत ठेवण्याचं काम आणि सम्राटचे विचार घरोघर पोहोचण्याचं काम त्यांचे चिरंजीव आदरणीय कुणाल कांबळे साहेब करत आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होत्या. ते कार्यकारी संपादक आहे सम्राटचे. तसेच गेल्या एक तारखेपासून या एरियामध्ये ज्यांनी आपल्यापर्यंत ही कार्यक्रमाचं नियोजन आयोजन करण्यासाठी प्रसार माध्यमातून वेगवेगळ्या मिटिंग घेतल्या, असे पी आर पीचे राज्य सचिव गौतम मुंडे सर आणि मुद्दा मी आमच्या काकीचं नाव शेवटी ठेवलं होतं. रात्री राजेदादाचा मला साडे अकरा वाजता फोन आला की अजितदादांनी सकाळी आज नऊ वाजता आमच्या काही पाच सहा आमदारांची मिटिंग ठेवली आणि मी प्लेनचं तिकीट घेतले होते, पण आता मला उद्याच्याला येणं काही शक्य होणार नाही. पण या भागाचे आणि जिल्ह्याचे माजी आमदार उत्तमरावजी विटेकर साहेब यांचंसुद्धा धम्म चळवळीसाठी खूप मोठं योगदान होतं आणि दादाने सांगितलं, मी जर येत नसलो तरी मी काकीला मुद्दाम शुभेच्छा देण्यासाठी पाठवणार आहे आणि काकीला दादाने खास आपल्याला त्या शुभेच्छा देण्यासाठी धम्मध्वज दिनाचा मुद्दाम पाठवलेला आहे आपल्या. तसेच या कार्यक्रमामध्ये मांडाखळी असतील, उमरी असेल, बाबळगाव असेल, सोन्ना आहे, वडगाव, बारसवाडा, आपल्या भो भोसा, डफवाडी, त्या जवळपास पिंपळगाव ठोंबरे असेल, असे तीस ते चाळीस गावाचे माझे बौद्ध उपासक माझ्या संपर्कात येऊन त्यांनी सर्व नियोजनाची, आयोजनाची आणि जे काही स्वयंसेवकाची जिम्मेदारी असेल त्यांनी घेतली. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या.
आणि हा कार्यक्रम पन्नास फुटाचा धम्मध्वज याचा ऐतिहासिक साक्षीदार होण्यासाठी या कार्यक्रमाला आलेल्या आमच्या ज्येष्ठ नेत्या राणूबाई वायवाळ, आशाताई मालसमिंदर, गणलेताई, मिलिंदजी सावंत, आकाश लहाने, संजय जाधव सर, खास औरंगाबादून इथं आलेले आमचे पूर्णचे अनिल कांबळेजी, आमचे कागदे काकू, सर्वच परभणी शहराच्या माझ्या सर्वच माता भगिनी आता ओळखीच्या आहेत. कोणाला नाही घेतलं तर राग येणार आहे, त्यामुळे तुमच्या सर्वांची माफी मागतो. परभणीतून सर्वच महिला मंडळी इथं आलेले आहेत, त्याबद्दल तुमचं सुद्धा मी स्वागत करतो. ह्या कार्यक्रमाचं माझ्यासोबत जे खांद्याला खांदा लावून अहोरात्र मेहनत घेतात आणि कोणत्याही गोष्टीशी आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम जर कोण करत असेल ते आमचे संयोजन समितीचे समितीचे राजेश रणकांबे सर, सुनील तुरुकमानेजी, उत्तमाना गायकवाड, अमोल धाडवे, भूषण हत्तीअंबिरे, मिलिंद घुसळे, राहुल वैवाळ, आमचे अनुसूचित जाती विभागाचे शहराध्यक्ष सुधीर कांबळे, चंद्रशेखर साळवे, आमच्या ज्यांनी हे प्रसार माध्यमातून बातमीचं आणि प्रसाराचं काम करत असे आमचे म्हणजे खंदारे, अजय रसाळ, शेषरावजी जल्लारे, भीमरावजी पतंगे, भगवानजी जगताप, माधवरावजी हातागे साहेब, अरविंदजी भक्ते, भगवानरावजी जगताप, आमचे मार्गदर्शक doctor Dake sir, doctor Dudhmal sir, आदरणीय भीमराव खाडे सर, पालकून आलेले आमचे गौतम हत्तीअंबिरे, अंबादास तुपसमुद्रे, मानव संचालक आहेत मार्केट कमिटीचे संजयजी आदवडे, आमचे प्रकाश हातागळे, प्रदीप जोंधळे, मांडाखळीमधील माझे सर्व तरुण बौद्ध उपासक, उमरीचे माझे सर्व बौद्ध उपासक, तरुण माझ्या माता भगिनी आणि या कार्यक्रमाला खास आवर्जून आलेले माझे परभणी जिल्ह्यातून शहरातून पत्रकार बांधव, इलेक्ट्रिकचे सर्व पत्रकार बांधव, आपण सर्वजण या ठिकाणी परभणी शहरापासून दहा ते बारा किलोमीटरवर आलात. त्या खेड्यातील गावातले आपले सर्व उपासक उपासिका इथं गे दहा वाजल्यापासून आपण आलात, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम आपण या ठिकाणावर बौद्ध विहाराची निर्मिती करत आहोत आणि धम्मध्वजाची स्थापना भंतेजीच्या आणि प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत आपण केलेली आहे. सर्वप्रथम आपण धम्मानुसार आपल्या भिक्खूचा सन्मान करणं आपलं काम आहे, धम्माचं आचरण पाचरण करणं काम आहे आपलं. त्यामुळे तीनदा आपण एकदा साधुकार देऊन सर्व भंतेजीचं स्वागत करूया. साधू साधू साधू. आज पं पंचशील ध्वज दिन आहे. ही जागा आपण दहा एकर, मला मुद्दा मुद्दा गर्वानं सांगायचं आहे की आपण स्वतःच्या ताकदीवर आणि स्वखर्चातून मी घेतलेली आहे. आपण कुणाच्याही दारावर कुठलेही पैसे न मागता ही स्वाभिमानानं बुद्ध विहार निर्मिती आपल्याला करायची. आणि आत्ताच गगनजीनं आणि भंतेजीनं सांगितलं की दहा एकरचं जे जागा आहे आपली, ह्या रोडपासून ते माळापर्यंत फक्त आपण आणि आपण आहोत, हे सुद्धा तुम्हाला मला सांगा. दहा एकरमध्ये बुद्धविहार होणार आहे, विपश्यना केंद्र होणार आहे, भिक्खू निवासस्थान होणार आहे, भिक्खू ट्रेनिंग सेंटर होणार आहे. आणि भंतेजी ज्यावेळेस वयस्कर होतील महाराष्ट्रातले कोणचे बी, त्यांना राहायची आणि सांभाळण्याची व्यवस्था इथं आम्ही करणार आहोत त्यांची, हे सुद्धा मला इथं सांगायचं. आणि हे काम करत असताना हे माझं एकट्याचं विहार किंवा एकट्याची जागा नाही, ही सर्व तुमच्या बौद्ध उपासक उपासिकांची जागा आहे, हे तुम्हाला मला नम्रपणे इथं सांगायचं आहे. मी फक्त नावाला राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण तुमचं विहार आहे, तुमची जागा आहे, या पद्धतीनं गगनजी मलिक असतील त्यांनी आपण थायलंडचे आर्किटेक्ट इथं लावलेले आहेत. आपला नकाशा पूर्ण आलेला आहे थायलंडचा, आपण होर्डिंगवर सुद्धा लावलेला आहे टेम्पल कसं होणार आहे. त्यानंतर येणाऱ्या दोन ते चार महिन्यामध्ये आपण याचा भूमिपूजनाचा सुद्धा कार्यक्रम भव्य दिव्य प्रमाणामध्ये करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये ही जागा जी तुम्हाला मी सांगितली दहा एकरची, ही माझी नसून ही तुमची आहे. पावसाळ्यामध्ये जिथं आर्किटेक्ट प्रमाणे सांगेल त्याप्रमाणे आपापल्या पद्धतीने तुम्ही झाडे वगैरे लावू शकता. तुम्ही स्वतः इथं येऊन फिरून जाऊ शकता. ही तुमची हक्काची जागा राहणार आहे परभणीसाठी, हे मला तुम्हाला इथं नम्रपणे सांगायचे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस एकोणीसशे छप्पन्न धम्माची दीक्षा घेतली आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं, आणि भारत बौद्धमय करण्याच्या दिशेने आपण दोन वर्षापूर्वी परभणी ते मुंबई चैत्यभूमी अशी पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा काढली. त्या यात्रेमध्ये एकशे दहा भंतेजी अडीच हजार वर्षापूर्वीच्या अस्थिकलश तथागत भगवान गौतम बुद्धांच्या या आपण घेऊन परभणीपासून मुंबईपर्यंत बाबासाहेबांनी धम्माची दीक्षा घेतल्यानंतर पहिला कार्यक्रम कोणी केला असेल तर माझ्या परभणीच्या बौद्ध उपासकांनी उपासकांनी केला आहे. पाचशे ऐंशी किलोमीटरची यात्रा पूर्ण करून ते चक्र आपल्याला गतिमान ठेवायचं आहे. आपले विहार आहेत, आपल्याला विहार मजबूत ठेवायचे आहेत, विहार स्वच्छ आणि साफ ठेवायचे. गगन मलिकजी यांचा संकल्प आहे की चौऱ्याऐंशी हजार तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्ती वाटपाचा. आपण जे जे विहार पूर्ण झालेले आहेत, उपयुक्त बंदी जे आहेत आपल्यामध्ये, ते जिथं जिथं आपल्याला सांगते त्या त्या विहारात आपण मूर्त्या मोठ्या प्रमाणावर त्यांच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. पण मला मुद्दाम तुम्हाला इथं सांगायचं आहे, पाच सहा फुटाच्या मूर्त्या आपण याच्या अगोदर तीन चार वर्षापूर्वी कधी पाहिल्या नाहीत, पंचधातूच्या थायलंडहून आलेल्या. आपल्याला एक छोटी मूर्ती पाहिजे असेल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हर जिल्ह्यामध्ये फोन करावा लागत होतं की मूर्ती आहे का, भेटते का. पण गगन मलिक यांनी आपल्याला थायलंडमधून मूर्त्या उपलब्ध करून दिल्या. पण काही लोक सांगतात की मूर्त्याचे पैसे घेतात. मला सांगा, हा माणूस हिंदू समाजाचा तथागत भगवान गौतम बुद्धाचा श्रीलंकेमध्ये पिक्चर केला आणि बाबासाहेबांना आणि गौतम बुद्धाला अभिप्रेत होऊन हिंदू असून सुद्धा बौद्ध धर्म स्वीकारला या माणसानं. आणि आपले लोक सांगतात की पैसे घेतात ट्रान्सपोर्टचे आणि टॅक्सचे जर पैसे आपण देऊ शकणार नाहीत तर आपण समाजासाठी काय देणार आहोत याचासुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. लाख सव्वा लाख रुपये जर आपल्याला टॅक्ससाठी द्यायचे असतील तर ती काय छोटी मोठी थोडी गोष्ट आहे. धर्माचे आपण उपासक आहेत, आपलं काम आहे, तो तर बिचारा आपल्या कमाईतून देऊ शकत नाही तेवढे पैसे. त्याला बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर ॲक्टिंगचे रोलचे कामंसुद्धा लोकांनी बंद करून टाकले. अशी परिस्थिती गगन मलिक यांची झालेली आहे. हे सुद्धा मला तुम्हाला मुद्दा इथं सांगायचं आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, अनेक मूर्ती या विहाराला दिल्या. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं. भारत बौद्धमय करण्यासाठी जी चळवळ लागती, जी ताकद लागती, ती महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये तुम्ही सर्व माझ्या बौद्ध उपासक आणि उपासकांनी दाखवली. त्यामुळं माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला ऊर्जा आली. म्हणून आज आपण दहा एकरचं हे बुद्धविहार निर्मिती आपण करायलो. तुम्ही जर ताकद सोबत लावली नसती, तुम्ही जर माझ्यासोबत राहिला नसतात तर मी माझं स्वतःचं वेगळं काम करू शकलो असतो. पण तुमची जी ताकद माझ्यासोबत आहे, तुमच्या जी जी भक्कम उभारणी आहे माझ्यासोबत, त्यामुळं मी आज स्वतःच्या पैशातून ही जागा उपलब्ध करू शकलो. ही फक्त माझ्या बौद्ध उपासक आणि उपासकांची देण आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धाचा आणि बाबासाहेबांचा आशीर्वाद आहे, हे मला मुद्दा मी तर सांगायचं. येणाऱ्या काळामध्ये इथं आपण दरवर्षी धम्म परिषद घेणार आहोत.
मी आताच गगनजीला सांगितलं की गगनजी आपण धम्मध्वज लावला आहे, भूमिपूजन होण्याच्या अगोदर एक दहा फुटाची आपण तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती तात्पुरती इथं उभारू, म्हणजे लोकांना दर्शन वगैरे होईल आणि नेहमी सुरळीत आपले कार्यक्रम इथं सुरू होतील. परभणीपासून दहा ते बारा किलोमीटर अंतर काहीच दूर नाही. इथं आल्यानंतर आपल्याला धम्माचं काम आणि एकदम पर्यटन क्षेत्र, तीर्थक्षेत्र, आपल्या भागाचे आमदार राजेदादा विटेकर माझ्यासोबत आहेत. ते माझे जवळपास पंच वीस बावीस वर्षापासून माझ्या जवळचे मित्र आहेत, माझ्या भावाप्रमाणे आहेत आणि त्या भागाचे आमदार झाले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तीर्थक्षेत्र, पर्यटन क्षेत्र नक्की दादाकडून आपल्याला मिळणार आहे. मला इथं आवर्जून एक अजून सांगायचं तुम्हाला, आपण कार्यक्रम झालं की धम्म चळवळ विसरून जातो, राजकारणाची चळवळ, गटातटाची चळवळ ही सुरू करतो. कोणी काहीतरी बोलतंय त्याच्या नादाला लागतो. मला तुम्हाला एकच सांगायचं, मी पहिल्यापासून सांगतो तुम्हाला, मी जरी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असेल पण अगोदर बाबासाहेब आंबेडकरचा चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यानंतर मी पक्षात आहे. मी कोण्याही पक्षामध्ये असलो तरी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेण्याचं काम मी करत असतो, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचे. तथा भगवान गौतम बुद्धांचे विचार पुढे नेण्याचं काम मी इथं करत असतो. आपण ही बुद्धविहाराची निर्मिती करत असताना आपल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्या बुद्धविहाराचं जे नाव आहे ते आपण गोल्डन टेम्पल ठेवलेलं आहे. गोल्डन बुद्धविहार भारतामध्ये कसल्याही प्रकारचं विहार नसणार आहे, ते फक्त परभणीमध्ये राहणार आहे, हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचे. गगनजी मलिक यांनी थायलंडचे बंदी आणि थायलंडच्या बंदीजीसोबत आपला करारनामा केला आहे की ये ना गगन जी, मैं ये बता रहा हूँ आप सबको कि थाईलैंड के गवर्नमेंट के साथ और थाईलैंड के भंते जी के साथ आपका एग्रीमेंट करार होने वाला है. जो भी महाराष्ट्र में, इंडिया में भंते जी आएंगे तो ये टेम्पल देखने की सिवाय और रहने की सिवाय जाने वाले नहीं, ये मैं सबको बता रहा हूँ. या टेम्पलची ज्यावेळेस काम सुरुवात होईल त्यावेळेस थायलंडचे, श्रीलंकेचे पन्नास पन्नास शंभर शंभर दीडशे भंतेजी आपल्या इथं तीन तीन चार चार महिने या विहाराच्या ठिकाणी काम सुरू झाल्यानंतर राहणार आहेत, हे सुद्धा तुम्हाला मला इथं नम्रपणे सांगायचं. आज धम्मध्वज दिन आहे. पुऱ्या जगामध्ये धम्मध्वजाची स्थापना होत आहे. सर्वात धम्मध्वजाचं काम हर्ष उल्हासामध्ये साजरं होत आहे. आणि आदरणीय उपयुक्त भंतेजींना मी सांगू इच्छितो, भंतेजी तुम्ही जी चळवळ धम्माची सुरू ठेवली, त्यानंतर आम्ही दोन पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा केल्यानंतर परभणीचे हे सर्व बौद्धोपासक इथं आजूबाजूला कुठे गाव नाही, स्वतःहून इथं आले तर हे धम्माची चळवळ आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेण्यासाठी माझा सर्व समाज आपल्या इथं आज आलेला आहे. आजवर ऑफिस तर सुरू आहेत, पण सर्वजण सुट्टी टाकून आपल्या ह्यानं आज धम्मासाठी कार्यक्रमासाठी इथं आलेले आहेत. पन्नास फुटाचा धम्मध्वज मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वजण आपल्या इकडे तिकडे फिरला असताल, पण महाराष्ट्रामध्ये असा धम्मध्वज कुठे तुम्हाला दिसणार नाही. ते फक्त परभणी शहरा शहरामध्ये आणि आपल्या या जिल्ह्यामध्ये उभा केलेला आहे आपण. तर ही ताकद, हे जे सहकार्य आहे मला, हे माझ्या सर्व माझ्या माता भगिनी, माझ्या बौद्ध उपासक उपासिका, तरुण मित्रांचं, सर्वांचं आहे. मला माहीत आहे बरेच जण सांगतात की जागा अपुरी पड पडलेली आहे, पण मी त्यांना सांगितलं की जागा अपुरी पडलेली आहे हे मलासुद्धा माहीत आहे. माझ्यावर प्रेम करणारे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचे पाईक माझे बौद्ध उपासक आहेत, ते जिथं बसतील तिथं भेटे जागा तिथं बसतील आणि धम्मदेशना आणि भंतीचं प्रवचन ऐकतील हे मला माहीत आहे. कारण इथं कसल्याही प्रकारचा कुणाचा स्वार्थ नाही, इथं फक्त आणि फक्त धम्म आहे आणि धम्मासाठी आपण सर्वजण एकत्र आहोत हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये बरंच भाषणाचे भाषणाचं बोलायचं, कोणाला भाषण नाही करायचं. मी तुम्हाला हात जोडून तुमचे स्वागत करतो आणि तुम्ही इथं सर्वजण आलात, तुमचं मी आयुष्यभर कधी ऋणी राहणार नाही ही मी तुम्हाला हात जोडून तुमचे स्वागत करतो, विनंती करतो. आणि तुम्ही मला आशीर्वाद देण्यासाठी या माळावर आपण आलात त्याबद्दल मी तुमचं मा भंतेजी परभणी जिल्ह्यातून हार तालुक्यातून बौद्ध उपासक आपल्या इथं आलेले आहेत. पूर्ण तालुक्या तालुक्यातून स्वतःहून फोन करून भाऊ आम्ही यायलो, कसे कुठे यायचं आहे, कुठे ठिकाणी यायचं आहे, हे सर्व तुम्ही जर आलात की तुमचं जे प्रेम आहे माझ्यावर त्याबद्दल मी मनापासून तुमचा ऋणी आहे. मी तुमचे आभार तर मानू शकत नाही, पण तुमच्या ऋणामध्ये मी आयुष्यभर राहणार आहे हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. येणाऱ्या जे काही कार्यक्रम असेल या शहरामध्ये आपलं या विहार निर्मिती करणं करायला आपण या जागेवर आपण छोटे मोठे कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत. आणि पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की हे विहार, ही जागा ही माझ्या सर्व बौद्ध उपासक आणि उपासकांची आहे, हे सुद्धा मला इथं नम्रपणे सांगायचं आहे. आपण या जागेवर कधी येऊ शकता, अभिवादन करू शकता, कार्यक्रम घेऊ शकता, सर्व ही खुलं माझ्या बौद्ध उपासक आणि उपासकासाठी आहे, हे सुद्धा मला इथं नम्रपणे सांगायचं आहे. आणि ही ताकद, ही ऊर्जा तुम्ही ज्यावेळेस मला देताल तर ही नक्कीच महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पहिलं गोल्डन बुद्ध विहार परभणी जिल्ह्यामध्ये होणार आहे, हे सुद्धा मला इथं नम्रपणे सांगायचं आहे. आणि मी जास्त वेळ बोलणार नाही. कार्यक्रम झाल्यानंतर दोन चार आपले जे मुख्य अतिथी आहेत त्यांचं शुभेच्छा भाषण होणार आहे, नंतर थायलंडच्या भंतीची धम्मदेशना होणार आहे आणि नंतर उपगुप्त महाथेरो भंतीचे आपले धम्मदेशना देऊन ह्या कार्यक्रमाचा समारोप करणार आहेत. आणि मला सर्वांना विनंती करायची, आपण सकाळी आठ नऊ दहा वाजता नाश्ता करून आणले आहेत, तुमच्या सर्वांची भोजनाची व्यवस्था मी पाठीमागे केलेली आहे. कार्यक्रम झाल्यानंतर कोणीही जेवण केल्याशिवाय इथून जायचं नाही, ही सुद्धा माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि हे जेवण जे आहे तुमच्या लहान्या भावाचं आहे, तुमच्या मुलाचं आहे, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. <clears throat> आपण स्वाभिमानी बौद्ध आहोत. आपल्याला चळवळ गतिमान करायची, तुमची ताकद माझ्यासोबत ठेवा. आपण आयुष्यभर तथागत भगवान गौतम बुद्ध जे सांगितलं होतं की अहिंसेच्या मार्गाने चालायचं, शांततेच्या मार्गाने चालायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आणि घट घटनासुद्धा मजबूत ठेवण्याचं काम आपल्या सर्व उपासकाला करायचं आहे. गेल्या वेळेस इलेक्शन झालं, मतदान झालं, कोणी कोणी या पक्षामध्ये गेले, पण मला सर्व पक्षाच्या लोकाला आणि सर्वांना दाखवायचं आहे धम्मासाठी आणि बाबासाहेबासाठी आम्ही रस्त्यावर येणारे अनुयायी आहोत, बौद्ध उपासक आहोत. ही आमची खरी ताकद आहे, हे सर्वांना आपल्याला दाखवायची. त्यामुळं आपण सर्वजण एकसंघ राहून बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी सर्व गोष्टीसाठी आपण एक ताकदीनं आणि शक्तीनं उभं राहू. आणि मला तुम्हाला एक पुन्हा नम्रपणे सांगायचं आहे, हे जे भंतेजी आहेत, हे भंतेजीचं प्रचंड त्याग आहे. ते आपलं घरदार सोडून आपल्या धर्माचं काम करतात. या भंतेजींना सुद्धा सांभाळण्याचं काम बौद्ध उपासक आणि उपासिकाचं आपलं आहे. यांचा आदर करणंसुद्धा हे आपलं काम आहे. येणाऱ्या काळामध्ये जे भंतेजी आपले झाले ते सर्व घरदार सोडून त्यांचं आपल्यासाठी आलेले आहेत, धम्माचं काम करतात. त्यामुळं भंतेजीला सुद्धा सांभाळणं हे आपल्या बौद्ध उपासक आणि उपासकाचं काम आहे. हे आपलं सर्व धम्माचं आचरण पाचरण करण्याचं काम हे सर्व भंतेजी लोक आपल्यासाठी करत असतात. तुम्ही सर्वजण इथं आलात, कोणाचं माझ्या संयोजन समितीच्या सदस्य असतील, कोणाचं पत्रकार बांधव असतील, बौद्ध उपासक उपासक असतील, कोणाचं मी नजर चुकीनं नाव घेतलं नसेल, मी सर्वांची माफी मागतो. आणि तुम्ही पुन्हा इथं सर्वजण या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि माझं वाढलेलं प्रस्ताविक मी इथं थांबवतो. जय भीम, जय भीम.